लहानपणी एक होती चिऊ आणि एक होता काऊ ही गोष्ट ऐकली असेल ना? छे छे, आज मी काही ती गोष्ट नाही सांगणार आहे. तर आज मी सांगणार आहे पितृपक्षात कावळ्याला मिळणाऱ्या व्ही आय पी दर्जाविषयी. होय, एरवी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती दिसणारा किंवा मग सकाळ सकाळी खिडकीत येऊन कावकाव करणारा कावळा सगळ्यांनाच नकोसा असतो. पण तेच पितृपक्षात किंवा मग सुगीच्या दिवसात या कावळ्यांना व्ही आय पी दर्जा दिला जातो. नुकताच पितृपंधरवडा सुरू झालेला आहे आणि या दरम्यान घरातील मृत्यू झालेल्या व्यक्तींना जेवणाचा नैवेद्य दाखवला जातो. म्हणजेच काय, तर पितृ जेवू घातली जातात. यामध्ये कावळ्यांची सुद्धा महत्त्वाची भूमिका असते. पितृपक्षात कावळ्यांसाठी सुद्धा नैवेद्य केला जातो आणि त्यांना खाऊ घातला जातो. यामध्ये अनेक तेलकट तुपकट पदार्थांचा सुद्धा समावेश असतो. पण या पदार्थांचा कावळ्यांच्या आरोग्यावरती काही परिणाम होतो का? गिधडांप्रमाणे कावळ्यांची संख्या दिवसेंदिवस का कमी होतीये? चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. पितृपक्षाच्या काळात जेव्हा सूर्य डोक्यावरती आलेला असतो तेव्हा आपल्याकडचे लोक याच कावळ्यांना खाऊ घालायला फारच उत्सुक दिसतात. कावकाव असं म्हणत लोक त्यांना हाक मारतात. वरण भात, भाज्या, श्रीखंड असं सगळं त्यांच्या पुढे पंचपक्वान्न ठेवलं जातं. काही वेळानं कावळे आजूबाजूला येऊ लागतात आणि यजमानांना तृप्त करत पुढ्यात वाढलेलं अन्न फस्त करतात. हिंदू संस्कृतीमधील विधीचा हा एक भाग आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जेव्हा कावळा जेवणाला म्हणजे पिंडाला शिवतो आणि खायला लागतो तेव्हा श्राद्ध संपतं. अशा प्रकारे श्राद्धात कावळ्याचं महत्व आहे. अगदी माणसांनी टाकून दिलेलं अन्न, खरकट यावरती कावळ्यांची गुजराण सुरू असते. अशा प्रकारे तेलकट तुपकट पदार्थांचा त्यांच्या आरोग्यावरती काही परिणाम होतो का? याबद्दल लगावबत्तीने पक्षीमित्र शरद आपटे यांच्याशी संवाद साधला आणि त्यावरती ते म्हणाले की गाव कावळा हा पक्षी मनुष्य वस्ती सोडून राहू शकत नाही, त्यामुळे मनुष्य वस्तीत जे अन्न त्यांना मिळतं त्याचा त्यांच्या आरोग्यावरती काहीही परिणाम होत नाही. गेली हजारो वर्ष कावळा हा पक्षी आपल्या सहवासात राहत आला आणि त्यामुळे मनुष्याच्या खाण्याच्या सवयीप्रमाणे तशाच त्यांच्या सुद्धा सवयी आहेत. पण पितृपक्षात कावळ्यांनाच अन्न का दिलं जातं, इतर पक्ष्यांना का नाही? तर यामागे सुद्धा एक पौराणिक कथा सांगितली जाते आणि त्या कथेनुसार इंद्रदेवाचा मुलगा जयंत यानं कावळ्याचं रूप धारण केलं होतं. एके दिवशी कावळा माता सीतेच्या पायाशी लोळण घेत होता. श्रीराम हे सगळं पाहत होते. त्यानं पेंढा हलवला तेव्हा तो कावळ्याच्या एका डोळ्यावरती लागला आणि त्यामुळे कावळ्याचा एक डोळा खराब झाला. कावळ्याने त्याच्या चुकीबद्दल श्रीरामांची माफी मागितली. कावळ्याच्या माफीने भगवान राम प्रसन्न झाले आणि पितृपक्षात कावळ्याला दिलेलं अन्न पितृलोकात राहणाऱ्या पूर्वज देवांना मिळेल असा आशीर्वाद दिला. ही अशी कथा यामागे सांगितली जाते. आपल्या हिंदू धर्मात धार्मिक मान्यतेनुसार कावळा यमाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो आणि या पितृपंधरवड्यात कावळ्यांची उपस्थिती हे पूर्वज आजूबाजूला असण्याचं लक्षण मानतात आणि म्हणूनच पितृपक्षात संपूर्ण पंधरा दिवस कावळ्यांना अन्न खायला द्यावं असं मानलं जातं. यात आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट आणि ती म्हणजे खेडेगावात जुने जाणकार शेतकरी बांधव कावळ्याचं घरटं किती उंचावर आहे यावरून यंदा पाऊस किती असेल याचा अंदाज लावतात. सर्वत्र गोंगाट करतो आणि कचरा करतो असं जरी आपण म्हणत असलो तरी सुद्धा कावळा कचरा व्यवस्थापनात महत्त्वाची भूमिका बजावतो. कावळे दरवर्षी बराच कचरा खातात, त्यामुळे रोगांचा प्रसार आणि दुर्गंधी रोखली जाते. कावळ्यांमध्ये गिधडांप्रमाणेच अत्यंत कार्यक्षम पचन संस्था असते आणि सर्व भक्षी पक्षी म्हणून ते मांस आणि वनस्पती सुद्धा खाऊ शकतात.
पण हाच कावळा आजकाल दुर्मिळ होत चालला. पूर्वी वड पिंपळासारख्या मोठ्या झाडांवरती आजूबाजूचे सगळे कावळे एकत्र यायचे आणि कावकाव करत अधूनमधून आकाशात उडायचे. यालाच आपण लहानपणी कावळ्यांची शाळा म्हणायचो. पण आता हे दृश्य फार कमी दिसतं. सध्या कावळ्यांची संख्या इतकी झपाट्यानं कमी होतीये की पिंडाला शिवायला सुद्धा कावळा येत नाही असंही अनेक जण म्हणतात. सध्या होत असलेलं हवेतील प्रदूषण, सगळीकडे होणारा कीटकनाशकांचा वापर, जागोजागी उभारले जाणारे टॉवर्स या सगळ्या गोष्टी याच कावळ्यांच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरतात. शिवाय जून महिन्यात पेरणी होते. पेरणी करताना कीटक मातीतून वरती येतात. कावळ्यांचं ते अन्न असतं. सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान पीक हाती येतं, जे त्यांना खाद्य म्हणून मिळतं. पण आता शेतीचं क्षेत्र सुद्धा कमी होत चाललंय. कीटकनाशकांचा वापर सुद्धा वाढलाय, झाडांची संख्या कमी झाली आणि त्यामुळे त्यांना घरटं करायला जागाच उरली नाहीये. यात प्रदूषण तर आहे. या सगळ्याचा परिणाम कावळ्यांच्या संख्येवरती होत चाललाय. भारतीय उपखंडात कावळे आणि कावळ्यांशी संबंधित अकरा प्रजाती आढळतात. यामध्ये कावळे, रेवन, जॅकडॉ, कफ आणि रूफ यांचा समावेश आहे. असं म्हणतात की मृत्यू आणि क्षय याची चाहूल लागताच कावळे तिकडे हजर होतात. गिधडांनंतर शहरी भागातील ते एकमेव पक्षी आहेत जे मृतदेह खातात. एकोणीसशे नव्वदच्या दशकात गिधडांची संख्या खूप चांगली होती, पण ती ढासळल्यानंतर मेलेल्या प्राण्यांना खाण्याची संपूर्ण जबाबदारी या कावळ्यांनी उत्तमरित्या पेलली आहे. आपल्या घराजवळ आढळणारी आणखी एक कावळ्याची चुलत प्रजाती म्हणजे डोमकावळा. हा इतर कावळ्यांपेक्षा थोडासा वेगळा, मोठा, रंगाने गडद आणि त्याची चोच लांब असते. डोमकावळे शहरी भागात तसे दुर्मिळ असतात, पण घनदाट जंगल असलेल्या भागात ते मोठ्या प्रमाणात आढळतात. आपल्या भारतामध्ये सर्वत्र आढळणारा कावळा वाळवंटापासून बर्फाळ प्रदेशापर्यंत स्वतःला कुठल्याही परिस्थितीत जुळवून घेणारा पक्षी आहे. त्याला खायला काहीही चालतं, अगदी खरकट्यापासून ते मेलेल्या प्राण्यांच्या मांसापर्यंत. तसेच पक्ष्यांची छोटी पिल्लं पळवण्यात देखील तो तरबेज आहे. अगदी हॉटेल मालकाची नजर चुकवून भजी आणि इतर पदार्थ सुद्धा तो पळवतो. आणि अशा पद्धतीने पर्यावरणासाठी महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कावळ्यांचं आपल्या हिंदू समाजात अतिशय महत्त्व आहे. बऱ्याच वेळा असं होतं की या सगळ्याबद्दल आपल्याला माहीत असतं, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि पुढे निघून जातो. आणि म्हणूनच जर हे असंच होत राहिलं तर भविष्यात पितरांच्या नावाने जेवू घालायला कावळेच शिल्लक राहणार नाही. बाकी यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.